सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. योगेश रमेश खर्डे, कोळगाव माळ, सिन्नर.
अच्छा, सिन्नर नाशिक.
सिन्नर नाशिक, नाशिक जिल्हा.
ओके, बरं. आणि सर आपल्याकडे जनावरं किती आहे?
आमच्याकडे चार जनावर आहे सर.
ओके, इथं तीन आहेत बरोबर, बाहेर एक आहे, म्हणजे टोटल चार गाय आहेत तुमच्याकडे.
बाहेर येते.
की जर आपण लांबून जरी बघितलं तर या गायांवर चमक खूप आहे हो.
हो
हं? अतिशय अतिशय सुंदर दिसत आहेत त्या.
हो
बघा ना, जर बघायला गेलो आपण इथून जवळून, आणि एकदम सुंदर रवंत पण चालू आहे तिचा. लांबून जर बघितलं असं तर एकदम चमकदार दिसत आहेत, बरोबर आहे की नाही?
हो.
काय रहस्य काय याचं?
खूप रिझल्ट आहे मिल्क चार्जरचा.
मिल्क चार्जर तुम्ही कधीपासून वापरता मिल्क चार्जर?
हो. मी दीड महिन्यापासून वापरतो सर.
दीड महिन्यापासून वापर करतात.
दीड महिन्यापासून वापर.
आपल्याला काय काय अनुभव जाणवले याचे, काय काय फायदे आहेत?
याच्यात दूध वाढलं, fat S N F degree, चारा पण व्यवस्थित खाता, चारा वाया जात नाही बुवा असं.
बर बर चारा वाया जात नाही?
चारा वाया जात नाही, पहिलं वाया जायचं असं.
पहिले वाया जायचा का?
त्यांचं पचन होत नव्हतं, शेण पातळ राहत होतं.
बर, पचन होत नव्हतं. अजून?
आता शेण व्यवस्थित राहतं, घट राहतं शेण.
अच्छा, ओके,
दूध पण खूप वाढलेलं आहे, जनावरं व्यवस्थित राहत्या, डॉक्टर की वगैरे नाही आहे.
बर
फक्त डॉक्टर असे लावण्यासाठीच बोलवतो मी.
बर. आणि जेव्हा मिल्क चार्जर चालू नव्हतं त्याच्या अगोदर?
त्याच्या आधी डॉक्टर पण होते, फॅट एस एन एफ कमी होता, दूध कमी होतं.
बर, म्हणजे पहिले दूध किती होतं तुमचं?
बावीस लिटर होतं तीन गायांचं.
या तीन गायांचं, बरोबर?
हो, बावीस लिटर होतं.
या तीन गाय आहेत त्या त्यांचं बावीस लिटर दूध होतं जेव्हा तुम्ही मिल्क चार्जर वापरत नव्हते तेव्हा.
हो.
ओके, तेव्हा फॅट एस एन एफ किती होता?
त्याच्यानंतर त्याच्यानंतर पहिला तीनच्या आतच लागत होता, डिग्री बावीस लागायची, बावीस लागायची.
डिग्री बावीस लागायची, एवढी कमी?
हो.
अरे बापरे. आणि भाव किती भेटत होता तुम्हाला?
भाव त्यावेळेस बावीस जवळजवळ आ एकोणतीस रुपये होता, अठ्ठावीस एकोणतीस.
अठ्ठावीस एकोणतीस रुपये भाव भेटायचा.
हो.
आणि तुम्ही मिल्क चार्जर सुरू केल्यानंतर तुम्हाला डिग्री फॅट एस एन एफमध्ये काय फरक दिसला?
खूप फरक वाटला. आणि त्याच्यानंतर रेट पण वाढले ना, चौ फुल रेट भेटायला लागले, चौतीस रुपये.
रेट किती वाढले? अच्छा, म्हणजे अठ्ठावीसवरून डायरेक्ट चौतीसवर.
चौतीस रुपये.
काय बोलता?
हो.
म्हणजे सहा रुपये प्रति लिटर भाव वाढला.
सहा रुपये प्रति लिटर भाव वाढला.
त्याचबरोबर दूध किती वाढलं?
दूध माझं बावीस लिटर होतं, त्याच्यानंतर चौतीस लिटरवर गेलं,
बावीसवरून डायरेक्ट चौतीसवर, म्हणजे बारा लिटर दूध वाढलं.
चौतीसवर गेलं. बारा लिटर वाढेल तीन गायांचं, बारा लिटर.
तीनच गायांचं बारा लिटर दूध वाढले.
हो.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला चौतीस रुपयाने जर हिशोब केला आपण तर बा बारा लिटरचे किती रुपये झाले सर
माझा पाच किलोचा खर्च जाऊन मला दोन तीन हजार रुपये जास्त भेटले महिन्याला.
महिन्याला? म्हणजे महिन्याला तुम्हाला किती मिल्क चार्जर लागतं?
एक बॅग लागायची पाच किलो.
एक बकेट लागते पाच किलोची, बरोबर?
हो.
म्हणजे पाच किलोचा
माझा खर्च जाऊन मला चार हजार रुपये भेटायचे, म्हणजे सहा हजार रुपये मी टोटल हिशोब केला आहे.
हां
म्हणजे फॅट एस एन एफ वगैरे दुधाचा खर्च सगळं जाऊन सहा हजार रुपये होत्या, त्याच्यामध्ये सोळाशे पंचवीस रुपये बॅगचे जाते.
हां म्हणजे एक्स्ट्रा फायदे ना,
हो, एक्स्ट्रा दुधाचे व्यतिरिक्त.
म्हणजे तुमच्या अगोदरचं.
म्हणजे बावीस लिटरचा हिशोब होता, त्याच्यानंतर चौतीस झाल्यानंतर सहा हजार रुपये माझे वाढले. म्हणजे शंभर रुपये रोजाने हिशोब केला तर तीन हजार वाढत्या, दोनशे रुपये पूर्ण टोटल हिशोब केला तर दोनशे रुपये रोज पडतो मला दुधाचा.
हां म्हणजे दोनशे रुपये दर दिवसाला वाढले तुमचे, बरोबर?
वाढले. हो,
आणि एक महिन्याला तुम्हाला पाच किलो लागते, बरोबर?
पाच किलोला
आणि ते पाच किलोचा खर्च सोडून तुम्हाला किती रुपये महिन्याला वाढले?
तरी साडेतीन हजार रुपये वाढ
साडेतीन हजार रुपये तुम्हाला एक महिन्याला वाढीव उत्पादन मिळायला लागलं मिल्क चार्जरमुळे.
महिन्याला वाढीव उत्पन्न. हो, त्याच्यामुळं मी ते चालू केलेलं आहे.
आता
चमक खूप आहे गायांना, पहिले नव्हती तरी लाईट लावली तर बघा किती दिसते.
बरं, पहिली होती केवढी चमक? अरे वा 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 वा, बघा नाही तिचा खांदा बिंदा बघा कसा आहे, एकदम चमकते, बरोबर आहे की नाही?
हो, चमक भरपूर आहे गायांना.
बरं, आणि शांत, एकदम शांत रवंत करते एकदम. आता बघा जर आपण आलो असतो तर किती किती आरडाओरडा करताय असं जर्सी जनावर.
हो, आणि शेणात खूप बदल आहे.
आणि बघा ना चारा तुम्ही म्हटले सगळा संपवलाय खाली.
आता सहा कॅरेट टाकेल होते सकाळी.
सहा कॅरेट सकाळी सहा कॅरेट टाकले होते, सगळे संपवले.
हो, सहा कॅरेट एक दोन दोन गायांना,
बर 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 म्हणजे एकंदरीत तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा झालाय.
एका गाईला मी दोन कॅरेट टाकतो सकाळी, तर तीन गायांना सहा कॅरेट सकाळी टाकतो.
बर, सगळे संपवले आता.
हो,
ओके. आणि दुधामध्ये काय तुम्हाला फरक जाणवला?
दुधामध्ये खूप बदल आहे. दूध एकदम घट्ट आहे आणि वास नाही दुधाचा, दुधाचा वास वगैरे येत नाही, एकदम काहीच नाही.
बर, अजिबात नाही.
आणि दुधाला साय वगैरे, मग पहिली साय नव्हती ना, तर आता साय वगैरे यायला लागली दुधाला भरपूर.
बर, घरचे काय म्हणतात? हां, साय यायला लागली आता.
हो,
ओके, साय किती येते हो?
साय भरपूर राहते.
<laughs> बर, ओके. चव कशी आहे चव दुधाची?
चव वेगळीच आहे दुधाची, म्हणजे पहिल्या तर आता खूप बदल आहे दुधात. चव पण वेगळी लागते, चहा व्यवस्थित लागतो बुवा असं.
अच्छा. दूध डेअरीवाले त्यांचे बी वेगवेगळे अनुभव आहेत, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी पण मग आता ते पण म्हणता ना बुवा क्वालिटी जास्त लागते, क्वालिटी चांगली लागते.
चांगली क्वालिटी.
पहिले क्वालिटी लागत नव्हती, ते गागत होते बुवा असं, क्वालिटी लागत नाही.
बर, अच्छा.
आता म्हणत्या का क्वालिटी जास्त लागते, आता म्हणता जास्त क्वालिटी लागते, तुम्ही ते कमी वापरा, हे मिल्क चार्जर कमी वापरा बुवा असं.
अरे वा, आता जास्त क्वालिटी लागते. <laughs> काय <laughs> कमी वापरा सांगताय?
हां, मी म्हणलं आता पन्नास ग्रॅम वापरतोय, मग आता क्वालिटी तुम्ही म्हणत होते का क्वालिटी लागत नाही, आता क्वालिटी लागते तर तुम्ही म्हणत्या जास्त झाला.
बर बर, जास्त लागते. मी तर उलट आलं.
हो,
<laughs> बर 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 म्हणजे त्यांना का बरं वाटतं असं की क्वालिटी
आता डिग्री पार्ट तीस वर जाते कधी कधी तीस.
तीसवर जाते, मग जर जास्त क्वालिटी लागली त्यांना काय नुकसान वगैरे काही?
त्यांचं म्हणणं असं आहे का बुवा तिकडं क्वालिटी लागली किंवा दूध चेक होऊ शकतं.
बर, म्हणजे एवढी जास्त क्वालिटी अचानक लागली कसं काय असा प्रश्न पडतो त्यांना.
तर मी त्यांना सांग, हो, त्यांचं म्हणणं असं आहे का पहिले लागत नव्हते, आता लागायला लागली तुमची क्वालिटी असं.
ते बघ मध्ये.
बदल म्हणजे आता गागायच्या कमी झाल्या, सगळ्यात महत्त्वाचं. गागत नाही, नाही नाही चारा व्यवस्थित भेटतो त्यांना ना, पचन वगैरे व्यवस्थित व्हायचं.
अच्छा, आरडाओरडा करत नाही. बर. अच्छा.
डॉक्टर हा विषयच नाही, फक्त आता हे गाया लावायलाच ये त्याला डॉक्टर आहे बघ.
हां हां हां. डॉक्टर फक्त गाया लावायला येणार, बरोबर आहे की नाही?
हो, बाकी नाही.
बाकी काय विषय नाही.
नाही नाही.
अरे वा, म्हणजे तुमचा जो जनावरांचा जो मेडिकलवरचा खर्च आहे तो पण वाचलाय.
तो वाचला माझा. हो.
तो एकंदरीत किती वाचला महिन्याचा?
तो म्हणजे आता हे पहिलं कसं ताप आला, हे आलं ते आलं, काही ना काही पोट दुखत, चारा खात नाही, तो विषयच नाही राहिलाय.
हां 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 हां. विषय राहिलाच नाही,
नाही नाही, फक्त मी आता गाया लावायच्या असल्या तरच, भरायच्या असल्या तरच बोलवतो, नाही तर बोलवत नाही डॉक्टरांना.
बोलवतच नाही डॉक्टरांना.
नाही, म्हणजे महिन्यापासून फक्त आता ही गाय लावली त्यावेळेस बोलवलं.
अरे वा. अच्छा, म्हणजे फक्त गाय लावायला डॉक्टर येतात आता, बरोबर की नाही?
हो, डॉक्टरचा खर्च वाचला ना मेन.
हम्म. की डेअरीवाले म्हणतो म्हणतायत की आता वा क्वालिटी अचानक वाढली आहे, मग कुठं चेक वगैरे झालं तर मग प्रॉब्लेम काय?
मग त्यांना सांगितलं ना, त्यांचं म्हणणं असं आहे का केमिकल असेल.
आपलं मिल्क चार्जर वापरलेलं आहे एकदम.
म्हणलं केमिकलचं वगैरे काही नाही म्हणलं त्याच्यात.
<laughs>
मग मी डेअरीवाल्याला पण टाकले ते व्हिडिओ टाकले, त्याने बघितले.
अच्छा. हां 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 हां.
मग तो म्हणे ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही म्हणे.
<laughs> बरं बरं.
मी त्याला पूर्ण माहिती टाकली त्याची, तुमची तेवढी म्हणजे मिल्क चार्जरची जेवढी माहिती येते ना पूर्ण टाकलेली.
हां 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 हां. हां हां हां. अच्छा, मग त्यांना भीती वाटली का अचानक यांचं दुधाची फॅट आणि डिग्री एवढी वाढली कशी?
हो, त्यांचं म्हणणं असं आहे का बुवा उद्या संघवाले चेक करू शकता.
हां हां हां. त्यांना सांगायचं ना मग चेक केलं तर काय अडचण नाही म्हणावं.
नाही, मी सांगितलं ना त्यांना, म्हणलं चेक करा, ते म्हणे ठीक आहे म्हणे, काही प्रॉब्लेम नाही म्हणे.
हम्म, त्यांना सांगायचं ना एस टी वैदिक तंत्रज्ञानाचं मिल्क चार्जर हे.
नाही सांगितलं ना, मग त्यांनी वाचलं पूर्ण.
बरं.
पहिली माहिती नव्हती त्यांना ना, मग मी माहिती टाकली त्यांना पूर्ण.
हां हां. बरं, मग काय म्हटले?
मग त्यांनी वाचल्यानंतर ते म्हणे ठीक आहे म्हणे, काही प्रॉब्लेम नाही म्हणे.
हे कुठलंही केमिकल नाही आहे, हे जनावरांसाठीचं पचन पोषण आणि प्रतिकार शक्ती वाढवायचं अन्न आहे त्यांचं, बरोबर आहे की नाही?
हो, सांगितलं मी सगळं सांगितलं त्यांना. हो,
म्हणजे एकंदरीत तुम्ही आनंदी आहात.
आनंदी आहे. जे भेटेल आहे त्याला आनंदच मानायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर, एकदम बरोबर आहे.
जे सत्य आहे ते सत्यच मानायला पाहिजे.
चालेल सर, आपले खूप खूप आभार आणि अशाच प्रकारे दूध व्यवसाय मोठ्या जोमाने करत राहा. ओके, शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
सगळ्यांनी आता शेतकऱ्यांनीच सर्वांनी वापरायला पाहिजे, त्याच्यापासून आपला पण फायदा आहे.
हम्म. हम्म.
दोन रुपये जरी आज एक रुपयासाठी आपण हे दुधाचं हे करतोय, एवढा खर्च करतोय, तेव्हा आपल्याला एक रुपया वाढला लिटर मागं तरी त्याचा एक फायदाच आहे ना.
हम्म. बरोबर आहे ना. तुम्हाला तर बारा लिटर वाढलंय तीन गायांमध्ये,
हो, आज माझा दोनशे रुपये जरी रोज पडला म्हणजे बारा लिटरचा पैसे किती होता, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? कोण एक रुपया देत नाही <laughs> फुकटचा, बरोबर आहे.
हो, तेवढं आपलं बाकीचं सुटतं ना.
हां, बाकीचा खर्च सगळा सुटून जातो,
आपला आज खाद्याचा ख- खर्च सुटतोय, सरकी पेणी त्याचा खर्च.
वरून पैसे उरत आहे, बरोबर आहे की नाही?
हो,
म्हणजे सगळा खर्च सुटून पैसे उरत आहे.
आता मला पंधरा दिवसाला चार हजार रुपये लागत्या खाद्याला, सहा हजार रुपये, पण त्याच्यामध्ये मग माझं खाद्य सुटलं जातं ना, त्या दु त्या दुधाच्या खर्चामध्ये माझं खाद्य सुटतं ना.
बरं. हां हां हां. अच्छा, म्हणजे पैसे शिल्लक राहायला लागले आता. हां, म्हणजे पहिले पैसे तुमचे निम्मा पगार तर असाच जात होता, आता पगार वाचून वरून पैसे उरते.
हो हो. पगार वाचून पैसे भरा.
अरे वा. जे शेण आहे याचा काय अनुभव आहे तुमचा?
शेण पण घट्ट आहे खूप. म्हणजे पहिलं पातळ राहायचं बा असं, आता नाही तसं,
घट्ट आहे. हां, मग आता एकदम घट्ट येते.
घट राहत एकदम शेण.
अरे वा, म्हणजे शेणामध्ये तुम्हाला सुधार जाणवलाय.
शेणात बदल आहे, वास नाही काही नाही.
पहिले वास यायचा का?
पहिला वास यायचा, माश्या बनबन करायच्या, आता माश्या नाही.
हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गोठ्यामध्ये आपण आता बघतोय एकदम कुठेही एकही माशी नाही आहे, विषयच राहिला नाही,
माशी हा विषयच नाही. तुम्ही मागा पण बघा शेणा पैसे एक पण माशी दिसणार नाही
अजिबात माशी नाही. आपण जर कुठे जरी बघितलं तर अजिबात माशी दिसत नाही आपल्याला, बघा कुठंच नाही माशी, बरोबर आहे की नाही?
कुठंच नाही, म्हणजे नाहीच नाही,
आणि आपण इथं समजा दोरी वगैरे वगैरे माशा असतात भरपूर, बरोबर आहे की नाही?
नाही एक पण नाही.
पण कुठेही दोरीवर सुद्धा माशी अजिबात नाही आहे, बरोबर आहे की नाही?
हो.
म्हणजे याचा आपल्याला खूप फायदा जाणवला. आणि गोचिड वगैरे
गोचिड वगैरे नाही, गोचिड एक पण नाही.
अजिबात नाही. पहिले होते का?
पहिले होते पण आता नाही.
म्हणजे मिल्क चार्जर सुरू केल्यापासून गोचिड पण गेले.
गोचिड वगैरे काहीच नाही.
काय बोलता?
हो.
अरे वा, म्हणजे त्यांची तब्येत एकदम सुधारली. जर शरीर एकदम असं चोपडं चटचटीत झालं तर गोचिड कुठून येणार आहे, बरोबर आहे की नाही?
गोचिड नाही, काही नाही. हो.
अतिशय सुंदर आहे सर. आपल्या जनावरं पण अतिशय सुंदर आहे. आपण जे दूध उत्पादन घेत आहे ते तर अमृतच आहे, बरोबर आहे की नाही?
हो.
आणि तुमचे अनुभव पण तुम्ही मगाशी
चालेल,
नाही, अनुभव आला म्हणून मग आता काय जे सत्य आहे तेच, बरोबर आहे का?
आपले जे नाही आणि तुम्ही ते
आता
बरोबर.
ते पण
कंपनी का व्हायना आम्हाला काय दोन रुपये देणार नाही आम्हाला बुवा, समजा लोकांना जरी सांगायचंय, बरोबर
बरोबर आहे. जाहिरात करायची.
<laughs> नाही नाही, बरेच जण म्हणता की हे काय खरं असं नाही, खोटं असू शकतं, बरोबर आहे की
आहे का नाही? नाही नाही, कसं माहिती आहे का, आता कंपनी काय आम्हाला एक रुपया देणार नाही वापरायचे, जे आम्हाला कसं काय सांगू शकतो आम्ही?
नाही? <laughs> बरं, जरी पैसे दिले तर तुम्ही खोटं सांगशाल का हो? <laughs> शेतकरी शेतकऱ्याला खोटं सांगेल का?
नाही नाही, आता मला फायदा झाला म्हणून मी लोकांना सांगतोय वापरून बघा बुवा, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, एकदम बरोबर, बरोबर आहे.
आणि महत्वाची गोष्ट तुमच्या इथे ना तिथं का तुम्ही आज वापरताय आणि वापरल्यानंतर तुम्हाला जे रिझल्ट दिसतंय ते डोळ्यासमोर आहे ना.
नाही नाही, डोळ्यासमोर म्हणजे मी आता काही जणांना काय सांगतोय, तुम्ही वापरून तर बघा.
आता हे दिसतंय, डोळ्यासमोर दिसतंय ना. एक किलो हा तुम्ही बरोबर आहे ना,
वापरल्याशिवाय एक मी प्रत्येकाला काय सांगितलं, तुम्ही एक किलो आणा आधी, ते वापरून बघा, त्याच्यानंतर मग तुम्ही पाच किलोचं घ्या.
बरोबर ना.
बघा, दूध जरी चालू आहे म्हणजे प्रति गाई चार लिटर दूध वाढलंय सर. प्रति गाई चार लिटर दूध वाढून सुद्धा जनावर तब्येत कमी नाही.
अरे बापरे.
कमी नाही.
कुठं एखाद्या गायची तुम्हाला बरगडी दिसते का?
नाही नाही, बरगडीचा विषयच नाही.
<laughs>
बरोबर आहे.
म्हणजे
आता मला एक एक जण विचारते काय गाभण आहे का, ही काय गाभण नाही, ही आता परवा दिवशी बरेली.
ही ना,
अरे बापरे.
अच्छा, मग ती दिसतेच तशी ना हो. तिच्या अंगात ताकद आहे कस.
लोक मला काय विचारते, दूध चालू आहे का यांचं, हे गाभण आहे का?
हा हा हा.
मग आता मी त्यांना काय सांगितलं, दूध चालू आहे आता चार चार पाच पाच महिने होत आले त्यांना.
आणि पाच महिने गाई जणून पाच महिने झालेले, पाच महिने झाले तरी पण चार लिटर दूध वाढले प्रति गाई, प्रति गाई चार लिटर दूध वाढले सर.
पाच महिने झालेले तरी वाढेल दूध. दूध आहे तसंच आहे.
अरे बापरे, जबरदस्त.
म्हणजे अतिशय
नवीन नवीनच आपल्याला अनुभव ऐकायला भेटतात, बरोबर ना?
हम्म तुमचा जो अनुभव आहे सर अतिशय उत्कृष्ट आहे आणि आपण अशाच पद्धतीने जनावरांचं संगोपन करा मिल्क चार्जरच्या माध्यमातून आणि तुमचा जो दूध व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात वाढवा, सुजलाम सुफलाम करा.
व्हिडिओ पाहता ना तुम्ही रेग्युलर?
हो, रोज एक दिवस टळत नाही.
रोज पाहता? व्हिडिओ मधून काय तुम्हाला काय
नवीन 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 ते सरांचं सा सा सांगते व्हिडिओ मध्ये समजत ना बुवा
व्हिडिओ पाहून काय फायदा होतो नेमकं?
प्रत्येक म्हणजे वेगळे वेगळे अनुभव भेटतात चला त्यांना.
नेमकं काय म्हणत्या बुवा, प्रत्येकाचे रिझल्ट समजवते ना का लोक काय म्हणत्या काय नाही.
प्रत्येक शेतकऱ्याचे वेगवेगळे अनुभव भेटतात.
हा एकदम बरोबर.
आता प्रत्येक शेतकरी काय म्हणतो का बुवा आता गायांचा असा प्रॉब्लेम होता किंवा गाया लागत नव्हत्या किंवा खाट्या गाय आहे.
हा हा
आता मी तर खाट्या गायांचं चौकशी करू राहिलो, भेटल्या कुठं घेऊन टाकू त्याला काय आता चारा समजा.
हा हा हम्म. काय बोलता तुम्हाला खाट्या काय घ्यायचे?
मग आता घेऊ ना, काय घेणार नाही.
<laughs> कशाला कशाला?
अहो त्याचा रिझल्ट भेटत असं तर जर गाभण राहू शकते त्या.
रिझल्ट भेटतो ना.
तुम्ही आता मगाशीच अनुभव ऐकला ना तुमच्याच गावातला.
मी काय म्हणतो, मी जर आता ती चाळीस हजार रुपयाची गाभण गाय आणीन, तिच्या कमी जर मला जर वीस हजाराला एखादी गाय भेटली, मला जर तिला पाच किलो जर चारायचं हे झालं तरी मला परवडणार आहे ना,
हा आरामशीर ना,
बरोबर, आज लाख रुपयाला काय जाणार ना ते
बरोबर आहे की नाही? ती लाख रुपयाला गाय जाणार.
आणि गाय परत लाखाला जाणार आहे ना, बरोबर आहे की नाही?
गेलं आहे ना, बरोबर.
म्हणजे तुम्ही खाट्या गाय आणून सुद्धा तुमचा वेगळाच धंदा
व्यवसाय चालू
हो हो,
सुरू करू शकता.
व्यवसाय चालू करू शकतो.
बरोबर आहे.
चालू करू शकतो.
म्हणजे याच्यात महत्वाचं म्हणजे खाटी गाई जी आहे नावेलाजानी शेतकऱ्यांना विकावं लागते, ती विकायची गरज पडणार नाही मिल्क चार्जरमुळं.
आता मी काय म्हणलं, खाटी गाय सांभाळून बघू आपण, जे होईल ते होईल, बरोबर आहे की नाही?
हा नाही ते तर होणारच आहे हो. बघा कसं आहे, तुम्ही जर तिला सशक्तता दिली, तिला जर तिच्या अंगात ताकद वाढवली तर होईल ना.
आता शेतकरी, तुम्ही एक टायमाला तुम्ही खोटं बोलू शकता, शेतकरी तर बोलू शकत नाही ना. शेतकऱ्याला काय फायदा आहे?
बरोबर.
शेतकरी सांगते ना का बुवा आम्ही खाट्या गायांपासून बुवा
अनुभव आल्याशिवाय ते बोलू शकत नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, नक्कीच.
हे केलेलं आहे.
चालेल सर, आपले खूप खूप धन्यवाद. अतिशय उपयुक्त माहिती आपण शेतकऱ्यांना पुरवली आहे. नक्कीच आपल्या माहितीचा शेतकऱ्यांना खूप चांगला फायदा होईल. धन्यवाद.